badlapur आतील एका नामांकित शाळेत दोन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार कारणाने शाळेच्या व्यवस्थापन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच संस्थेतील काही पदाधिकारी लागलीच not reachable झाले आहेत. badlapur आतील अत्याचार प्रकरणात शाळा व्यवस्थापनाने देखील कायद्याचे योग्य पालन केले नाही असे तपासात उघड झाले. घटना समजल्यानंतरही पोलिसात तक्रार न केल्यामुळे शाळा व्यवस्थापनाविरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. पोक्सो कायद्याअंतर्गत शाळेत एखादी लैंगिक अत्याचाराची घटना घडल्यास त्याची तत्काळ माहिती पोलीस प्रशासनाला देणे क्रमप्राप्त आहेत. मात्र या नियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर अत्याचाराच्या घटनेचा तपास करण्यासाठी SIT नेमण्यात आली असून SITच्या निर्देशाप्रमाणेच ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हा दाखल करताना स्वतंत्र गुन्हा दाखल न करता अत्याचाराच्या प्रकरणात जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यामध्येच कलम वाढवून शाळा प्रशासनाला आरोपी करण्यात आलाय. राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या सदस्या सचिव रुपाली बॅनर्जी सिंग या पालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीमध्ये सर्व विभागांकडून माहिती घेत होत्या. यावेळी शाळेच्या संस्थाचालकांची देखील त्यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळताच संस्थेतील पदाधिकारी यांनी बैठक पूर्ण न करताच पोलिसांसमोरून काढता पाय घेतला. त्यानंतर not reachable झालेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.